नमस्कार, आज आपण चंपाषष्ठीनिमित्त महाराष्ट्राचे आराध्य दैवत खंडेरायाच्या नैवेद्यासाठी bharit rodage करणार आहोत. जे लोक चातुर्मासात कांदा, लसूण, वांगी खात नाहीत ते चंपाषष्ठीपासून सर्व खाण्यास सुरुवात करतात. आजची रेसिपी ही तुम्हाला मी अगदी सोप्या व पारंपरिक पद्धतीने दाखवणार आहे. अगदी कमी वेळेत तयार होणारी ही नैवेद्याची थाळी आहे. तुम्ही देखील या चंपाषष्ठीला ही नैवेद्याची थाळी नक्की करा व कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नैवेद्याची थाळी बनवण्यासाठी इथे आपण सर्वप्रथम वरण भाताचा कुकर लावून घेणार आहोत. इथे डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आहे व इथे डाळीत मी तेल, हळद व मीठ घालून घेतलं आहे व भातात देखील थोडंसं तेल व मीठ घालून घेतलं आहे. bharit करण्यासाठी इथे मी अर्धा किलो मोठे वांगे घेतले आहे. हे वांगे आपल्याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आहे व त्यानंतर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे वांग्याला अशा प्रकारे उभे काप देऊन घ्यायचे आहे. यामुळे वांग्यातील कीड लक्षात येते व वांग देखील भाजताना लवकर भाजतं. आता अशा प्रकारे काप देऊन झाले की आपल्याला इथे वेगळ्या पद्धतीने आपण हे वांग आज भाजणार आहोत. इथे मी 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे. तुम्ही व्हिडिओत बघू शकतात. अशा प्रकारे आपल्याला ज्या ठिकाणी आपण वांग्याला काप दिले आहेत त्या ठिकाणी लसणाच्या पाकळ्या आपण ठेवून घेत आहोत. दोन्ही बाजूने आपण लसणाच्या पाकळ्या ठेवून घेणार आहोत. या पद्धतीने वांग भाजलं तर लसूण देखील छान असं भाजलं जातं व लसणाचा देखील सुगंध छान असा या भरतात उतरतो. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूने मी लसणाच्या पाकळ्या ठेवून घेतल्या आहे. त्याचप्रमाणे दुसरं देखील वांग मी चिरून घेतलं आहे व यात देखील आपण लसणाच्या पाकळ्या ठेवून घेणार आहोत. bharit करण्यासाठी तुम्ही या ठिकाणी छोट्या वांग्यांचा देखील वापर करू शकतात. यानंतर वांग लवकरात लवकर व चांगल्या प्रकारे भाजल्या जावं त्यासाठी आपण या ठिकाणी दोन्ही वांग्यांना वरतून तेलाचा हात लावून घेणार आहोत. यामुळे वांग हे लवकर भाजतं. तुम्ही इथे बघू शकतात शेगडीवर आपण एक जाळी ठेवून त्यावर वांगे आता भाजून घेणार आहोत. अशा प्रकारे थोड्या थोड्या वेळानंतर वांगे हे आपल्याला पलटून घ्यायचे आहेत व सर्व बाजूने वांगे हे छान असे खमंग रुचकर भाजून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकतात वांगे हे आता छान भाजले गेले आहेत व त्यातील लसूण देखील भाजला गेला आहे. आता वांगे थंड झाली की आपल्याला वरील साल अशा प्रकारे काढून घ्यायची आहे. वांग थंड झालं की हे साल अतिशय लवकर निघते. आता या ठिकाणी बघू शकतात आतील लसूण देखील छान असा भाजला गेला आहे. आता आपण या वांग्याची देठ काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने पारंपरिक पद्धतीने केलं जाणारं हे bharit अतिशय रुचकर खमंग लागतं. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आता आपण हे वांग छान असं बारीक करून घेणार आहोत. तुम्ही एखाद्या चमच्याच्या साहाय्याने किंवा स्मॅशरच्या साहाय्याने हे वांग छान असं बारीक करून घ्यायचं आहे. आता एका कढईत 2 चमचे आपण तेल घालून घेणार आहोत.
तेल तापलं की यावर आपल्याला जिरं मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी ही छान तडतडू द्यावी. त्यानंतर यावर आपण बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. इथे मी साधारण 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतल्या आहे. त्यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालायच्या आहे व 2 मोठे कांदे आपण या ठिकाणी चिरून घेतले आहे. ते देखील आपण या फोडणीत घालून घेणार आहोत व आपल्याला कांदा हा चांगला असा परतून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाथीसोबत येणारा ओला कांदा सुद्धा वापरू शकतात, तो देखील भरितामध्ये अतिशय छान लागतो. या ठिकाणी इथे मी थोडासा हिंग घालून घेतला आहे व हिंग देखील आपल्याला कांद्यावर छान असा परतून घ्यायचा आहे. आता कांदा परतला की इथे 1 वाटी बारीक चिरलेली कांद्याची पात आपण घालणार आहोत. आपण ज्यावेळी चंपाषष्ठीला भरीत केलं जातं त्यावेळी कांद्याची पात ही आवर्जून घातली जाते, यामुळे भरीत हे अतिशय स्वादिष्ट तयार होतं. त्यानंतर आपण इथे अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर देखील घालून घेतली आहे. कोथिंबीर देखील अशा प्रकारे फोडणीत घालावी, त्यामुळे त्याचा स्वाद आणखी वाढतो. आता हे सर्व पदार्थ छान असे परतले की यावर आपण मसाले घालून घेणार आहोत. इथे मी पाव चमचा हळद घातली आहे, अर्धा चमचा लाल तिखट घातला आहे व अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे. या ठिकाणी मसाल्यांचं प्रमाण हे तुमच्या चवीनुसार कमी जास्त करायचं आहे. या ठिकाणी आपण मीठ देखील घालून घेतलं आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहे व त्यानंतर बारीक केलेलं वांग देखील आपल्याला यावर परतून घ्यायचं आहे. अगदी झटपट हे भरीत आपलं करून तयार होतं. आता साधारण 5 मिनिट आपण या मसाल्यावर हे भरीत छान असं परतून घेणार आहोत. आपल्याला मोठ्या फ्लेमवर फक्त हे भरीत परतून घ्यायचं आहे, कुठल्याही प्रकारची याची वाफ काढायची नाही. आता 5 मिनिटांनंतर आपलं छान असं भरीत तयार झालं आहे. यानंतर आपण नैवेद्यासाठी भाकरी व रोडगे करून घेणार आहोत. तळी भरण्यासाठी आपण रोडगे केले जातात व नैवेद्यासाठी भाकर करणार आहोत. आता सर्वप्रथम आपण पीठ मळून घेणार आहोत. इथे मी बाजरीचं पीठ घेतलं आहे. बाजरीचं पीठ घेताना हे खूप जुनं नसावं. बाजरी ही फक्त 8 ते 10 दिवस पीठ पुरेल इतकीच दळून आणावी, नाहीतर पीठ लगेच कडवट होतं व भाकरी देखील चांगली वळत नाही. आता या ठिकाणी मी 2 वाट्या पीठ घेतलं आहे व ते थोडं थोडं पाणी घालत चांगलं आपल्याला मळून घ्यायचं आहे. आपण जेवढं पीठ चांगलं मळू तेवढी भाकरी ही चांगली वळली जाते. तुम्ही व्हिडिओत बघू शकतात, हाताच्या तळव्याच्या साह्याने दाब देत आपल्याला पीठ हे चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं आहे. म्हणजे भाकरी ही वळताना अतिशय पटापट अशी आपली वळली जाते व कुठेही तुटत नाही किंवा फाटत नाही. आता आपलं भाकरीचं पीठ हे मळून तयार झालं आहे. आता तुम्हाला जेवढी लहान मोठी भाकर करायची त्याप्रमाणे पिठाचा उंडा घ्यायचा आहे.
आता या ठिकाणी आपण भाकर करण्यासाठी थोडंसं खाली कोरडं पीठ घालून घेणार आहोत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला भाकरीचा उंडा तयार करून घ्यायचा आहे व अशा प्रकारे भाकर आपल्याला कोरड्या पिठावर थापून घ्यायची आहे किंवा वळून घ्यायची आहे. इथे मी एकाच हाताचा वापर करून ही भाकर थापून घेत आहे. तुम्हाला जशी सवय असेल त्याप्रमाणे तुम्ही भाकर ही थापून घ्या. दोन्ही हाताच्या साहाय्याने देखील तुम्ही भाकर ही थापू शकता. तुम्ही बघू शकतात अगदी गोल गरगरीत ही भाकर आपली तयार झाली आहे. आता भाकर ही आपण छान अशी खरपूस भाजून घेणार आहोत. या ठिकाणी भाकर तव्यावर टाकल्यावर लगेचच आपल्याला वरतून पाणी लावून घ्यायचे आहे. अशा प्रकारे सर्व भाकरीला पाणी लावले की आपल्याला मीडियम गॅसवरच भाकर ही चांगली अशी भाजून घ्यायची आहे. आता भाकर ही वरतून थोडीशी कोरडी झाली की आपल्याला भाकर ही पलटी करायची आहे. अशा प्रकारे खालून देखील आपण छान अशी भाकर ही भाजून घेणार आहोत. खालची बाजू साधारण 3 ते 4 मिनिट छान अशी भाजू द्यावी. तुम्ही बघू शकतात खालच्या बाजूने भाकर अतिशय छान अशी तयार झाली आहे. आता वरची बाजू भाजताना इथे मी तुम्ही बघू शकतात की डायरेक्ट गॅसवर भाजत आहे. तुम्ही तव्यावर देखील भाजू शकतात, परंतु अशा प्रकारे गॅसवर भाकर डायरेक्ट भाजली की ती छान फुगते व छान अशी भाजली जाते. छान अशी खमंग भाकर आपली भाजून तयार झाली आहे. यानंतर आपण नैवेद्यासाठी लागणारे रोडगे करून घेणार आहोत. ज्यावेळी आपण चंपाषष्ठीची तळी भरतो त्यावेळेस अशा प्रकारचे 5-7 रोडगे आपल्याला पाहिजे असतात. त्यासाठी मी इथे छोटे छोटे 5 रोडगे तयार करून घेतले आहे. आता हे रोडगे देखील भाजून तयार आहे. अशा प्रकारे भाकरी व रोडगे आपले तयार झाले आहे. यानंतर आपण ठेचा करून घेणार आहोत. आपण भाकर केली तो तवा आता गरम आहे. त्याच तव्यावर 2 चमचे तेल घालून घ्यायचे आहे व तेलावर थोडेसे शेंगादाणे घालून घेतले आहे. शेंगादाणे अतिशय छान असे खमंग कुरकुरीत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. शेंगादाणे भाजले की यावर साधारण 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घालून घेतल्या आहे व 4 हिरव्या मिरच्या थोड्याशा कापून आपण यावर घातल्या आहे व त्यानंतर थोडीशी कोथिंबीर देखील आपल्याला यावर घालून घ्यायची आहे व हे सर्व जिन्नस तेलावर छान असे परतून घ्यायचे आहे. इथे मी मोठ्या हिरव्या मिरचीचा वापर केला आहे. ही मिरची चवीला तिखट नसते, त्यामुळे मी ही मोठी पोपटी रंगाची मिरची वापरली आहे. तुम्ही लवंगी मिरचीचा देखील ठेचा करू शकतात. आता चवीनुसार मीठ घालून हे सर्व पदार्थ आपण एकत्र करून घेतले आहे. त्यानंतर आपल्याला यावर झाकण ठेवून साधारण मिनिटभर वाफ काढून घ्यायची आहे व थोडेसे कोमट झाल्यानंतर अशा प्रकारे तांब्याच्या किंवा एखाद्या ग्लासच्या साह्याने तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे ठेचा रगडून घ्यायचा आहे. तुम्ही ठेचा हा ठेचून घेऊ शकतात किंवा मिक्सरला देखील बारीक करू शकतात, परंतु अशा प्रकारे पारंपरिक पद्धतीने रगडून केलेला ठेचा हा अतिशय छान लागतो. आता आपला हा ठेचा देखील तयार झाला आहे व इथे बघू शकता रोडगे देखील मी इथे नैवेद्याचं ताट भरून घेतलं आहे. इथे तळी भरण्यासाठी अशा प्रकारे खोबऱ्याचे तुकडे लागतात व यावर हळद म्हणजेच भंडारा देखील टाकून घेतला आहे व प्रत्येक रोडग्यावर इथे भरीत देखील घालून घेतला आहे. या ठिकाणी तळी भरण्यासाठी आपलं ताट तयार आहे. यानंतर नैवेद्यासाठी आपण ताट तयार करून घेणार आहोत. इथे मीठ, कांदा, काकडी व कांद्याची पात मी आधीच ताटाला लावून घेतली आहे. त्यानंतर इथे ठेचा व दही देखील वाढून घेतलं आहे. यानंतर एका वाटीत आपण डाळ वाढून घेणार आहोत व त्यावर सुंदर अशी तुपाची धार सोडणार आहोत. त्यानंतर भाताची मूठ देखील इथे वाढणार आहोत. आपण डाळ भात हा आधीच तयार करून ठेवला होता. अशा प्रकारे डाळ भात आपला वाढून तयार आहे. त्यानंतर खमंग केलेली बाजरीची भाकरी आपल्याला वाढून घ्यायची आहे व त्यानंतर अतिशय रुचकर असं वांग्याचं भरीत आपण इथे सर्व करत आहोत. अतिशय पारंपरिक पद्धतीने केलेली ही थाळी अतिशय सुंदर लागते. तुम्ही देखील ही थाळी नक्की ट्राय करा व गोडाचा पदार्थ म्हणून इथे मी रव्याचा लाडू करून घेतला होता. तुम्ही भरीत रोडग्यासोबत तुम्ही शिरा किंवा लापशी देखील करू शकतात. लापशी कशी करायची याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही नक्की चेक करा व ही थाळीची रेसिपी नक्की ट्राय करून बघा व कशी झाली हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून कळवा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलवर नवीन असाल तर अशा सोप्या व पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.